वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सोलापूर जिल्हा. आकुली रोड. नरसीपाडा. हनुमान नगर. कांदिवली पूर्व येथे महिलांसाठी कर्करोग थर्मल स्तन कर्करोग शिबिर. महाराष्ट्राचे लाडके संवेदनशील उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात एकनाथ हिरक आरोग्य वर्ष साजरे करण्यात आले. याच माध्यमातून शिवसेना वैद्यकीय कक्ष व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा मित्रमंडळ अखंड हरिनाम सोहळा निमित्ताने आयोजित विभागातील ज्येष्ठ महिलांसाठी थर्मल स्तन कर्करोग शिबिर दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये डॉक्टर आदित्य माणके यांची संपूर्ण टीम यांनी तपासणी केली व औषध गोळ्यांची सुविधा करण्यात आली. महिला निरोगी असेल तर पुढील येणारी पिढीही निरोगी राहील. समाजसेवा ही ईश्वर सेवा. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष मुंबई उपनगर प्रमुख सुरेश शिवाजी शिंदे यांनी व सोलापूर मित्रमंडळ यांनी सर्वांनी या शिबिरात आपले बहुमोल कार्य करून सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. सर्व टीमचे आभार व्यक्त करण्यात आले. तसे डॉक्टर, नर्स व इथे मदतीसाठी येणारे सर्व स्टाफचे आभार व्यक्त करण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.